या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धूल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन, रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा. शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धूल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवक्ते सुषमा अंधारे यांनी राज्य मागासवर्गीय आयोगामध्ये प्रचंड आर्थिक अनियमितता असल्याबाबतची पत्रकार परिषद चारच दिवसांपूर्वी घेतली होती. त्यानंतर या आयोगाच्या सदस्य सचिव असणाऱ्या आशाराणी पाटील यांनी सर्व प्रशासकीय नियम प्रक्रिया डावलून या आयोगातील स्वीय सहाय्यक अरविंद माने यांची तडकाफडकी एकतर्फी कार्यमुक्त आदेश काढले, जे बेकायदेशीर आहेत. प्रशासकीय कारण हे कार्यमुक्तीचे कारण होऊ शकत नाही आणि त्यांना कार्यमुक्त करण्याचा अधिकार नाही, तो आयुक्तांना आहे. त्यासाठी आधी कारणे दाखवा नोटीस द्यावी लागते, मग संबंधिताचा खुलासा घ्यावा लागतो. संबंधिताने दिलेला खुलासा नाकारल्याचे आयुक्तांना कळवावे लागते, त्यावर आयुक्त कारवाई करतात. ही सर्व प्रक्रिया वगळून कोणतेही कारण न देता माने यांना एकतर्फी कार्यमुक्त केले आहे. म्हणजेच श्रीमती पाटील यांचा शेवटचा अडथळा प्रामाणिक अधिकारी अरविंद माने हे होते, तो त्यांनी दूर केला. अरविंद माने दलित असल्याने याआधीही वारंवार आशाराणी पाटील यांनी मानेंना अपमानास्पद वागणूक देण्याचा प्रयत्न केला आहे, हे विशेष.